नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. मला माहिती आहे माझ्या बॅकग्राऊंडमधून आत्ता तुम्हाला दोन तीन दिवस किंवा पुढचे काही दिवस जरा पक्ष्यांचे वगैरे असे वेगवेगळे आवाज येतील, तर थोडं इग्नोर करा, कारण मी अशा एका ठिकाणी आहे, जंगलमध्ये आहे, जंगल सफारी साठी, तर त्याच्यामुळे थोडासा आवाज येईल तुम्हाला, पण मी प्रयत्न करते जितकं होईल तितकं तो आवाज अवॉइड करण्याचा. आणि आज काय माहिती की आज खूपच जास्त कावळेच काव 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 करतायत आणि पोपट आहेत ते थोडासा मध्ये मध्ये पोपटाचा आवाज येतो आहे आणि असं येत आहेत थोडेसे, पण जास्त करून मेजरली कावळ्यांचा आवाज येतो आहे आज, का कोण जाणे. काल मस्त कोकिळ आवाज करत होती. असो, तर आपण आपल्या पॉडकास्टला सुरू करूया. आजचं पॉडकास्ट असणार आहे हा हा दिवाण हिच्यावरती. शेटन बघा ना, ती मला असं बोलली. ही बाई कधीच एक युजफुल व्हिडिओ म्हणा किंवा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवत नाही. नुसतं हिला बोलायचं असतं की मला इथे अमेरिकेमध्ये असं असतं, अमेरिकामध्ये तसं असतं, इथे अमेरिकामध्ये आपल्याला हे नाही मिळत, हे अमेरिकातलं सगळ्यात स्वस्त शॉपिंग आउटलेट आहे, हे अमेरिकामधलं सगळ्यात स्वस्त ग्रॉसरी आहे. असं म्हणलं तर इथे ग्रॉसरी शॉपिंगसाठी खूप सारे ऑप्शन आहेत, आहे ना शेटन? पण हे सगळ्यात स्वस्त आहे, आम्ही जास्त करून इथेच येतो. तर आता आपण जाऊया आतमध्ये. मी तुम्हाला पटापट दाखवते, मला फार वेळ नाही आहे, तर आपण पटकन जाऊया आणि मी तुम्हाला काय काय दाखवते, आज आपण काय करणार आहोत आणि कसं काय सामान घेणार आहोत फ्रॉम the scratch मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर चला, स्पेशली ना मला त्या ताईंना दाखवायचं आहे. खूपच जास्त म्हणजे अति त्यांनी मला ना अशी कमेंट केली होती की तुला काही येतच नाही, तुला काही समजतच नाही, तू बिलकुल रिसर्च करत नाही. तर त्यांना मला दाखवायचं आहे. हे बघा, ह्याला म्हणतात येल्लो स्क्वॉश. आणि खरं तर मला नाही, तुम्हाला रिसर्च करण्याची गरज आहे. ओके शेटन, बोला ना काहीतरी. हो हो काही तुम्ही त्यांना ना काय पण, आणि ते तुला असं पण म्हणत होते की तू काय म्हणजे तू रिसर्च करत जा, जरा रिसर्च करून ब बोलत जा वगैरे असं पण म्हणाले ना. हो, नाही तर काय असं म्हणतात. ह्यांना स्वतःलाच गरज आहे, ह्यांना स्वतःला काही माहिती नाही आणि मला शिकवायला येतात. मी म्हणलं तरी त्यांना की असं नाही आहे, मी स्वतः नर्सरीतनं घेताना त्या नावानेच घेतलं आहे, तुम्ही काय मला असं म्हणता. तर ताई हे बघा, ज्यांनी कोणी मला कमेंट केली होती ना त्यांना मी दाखवते. हे बघा, ह्याला ना तेच म्हणतात, ह्याला ते जे मी म्हणाली होती ना तेच म्हणतात, आणि जे तुम्ही म्हणता ना ते बटरनट, हे हे आहे ते butternut. Chetan focuses on butternut स्कॉशचं ते जे हे होतं ना, जिथे नाव लिहिलेलं असतं खाली त्याच्यावर. म्हणजे शेटन पण आजकाल इतका हे झालं आहे ना, म्हणजे मी त्याला एक सॉर्टेड माणूस म्हणत होते, तसा तो आहे. कधी कधी असं वाटतं की चला कामाच्या बाबतीत वगैरे ॲटलिस्ट तो, पण when it comes to हा हा तो एकदम पागलच होऊन जातो. म्हणजे लॉल होतं त्याचं, त्याचं पण असं, त्याला पण हा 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 शेटन what a fool असं बोलायची पाळी येते असं वाटतं मला, की काय हा बायकी अशा गोष्टींमध्ये आणि काय त्याच्यामध्ये डोकं खूप असतंय. अरे भाई बोललं बोललं कोणतरी बोललं की हे हे नाही आहे, ह्याला हे म्हणतात, कितीतरी वेळा तू चुकतेस गं बाई, तेव्हा नाही म्हणत की हो बाबा मी चुकली, सॉरी, होतं असं माणसाकडनं, किंवा हे बोलताना मी चुकली, त्याच्याकडे तू त्याच्यासाठी तुझ्याकडे तुझे स्वतःचे असे काही कारणं असतात. मग तू म्हणशील की मी मराठी मीडियममधनंच शिकली आहे, हेही बोलली होती हां मंडळी. ही म्हणाली होती की मी मराठी मीडियममधनं शिकली आहे, त्याच्यामुळे माझे प्रनाऊन्सिएशन्स एवढे चांगले नाही आहेत. मी इथे इतकं दहा वर्ष राहिलं म्हणून असं नाही होत की मा माझं प्रनाऊन्सिएशन त्यांच्यासारखंच झालं पाहिजे किंवा माझं ॲक्सेंट त्यांच्यासारखंच झालं पाहिजे, असं काही नाही आहे. मला इंडियन स्टाईलनेच बोलायला आवडतं तर मी तसंच बोलणार. अगं बाई पक्की शाणी आहेस गं, लुच्ची घारीगोरी. कन्व्हिनियंटली आम्ही अमेरिका अमेरिका मी इतकी वर्ष राहिली आहे, मी रिसर्च करते, मला सगळं माहिती आहे, मला इकडची सगळी माहिती आहे, तुम्हीच इथे नाही राहिला आहेत, मी पण राहिली आहे इतकी वर्ष, असं होऊच नाही शकत, इतक्या वर्षामध्ये मला माहिती नसेल, तुम्ही असं कसं म्हणू शकता. ते कन्व्हिनियंटली एकदम की मी इतकी वर्ष राहिली आहे वगैरे, जेव्हा ते आता स्वतः बरोबर होती ते ठासून दाखवायचं होतं. आणि चेहरा बघितला का तिचा घारीगोरीचा, किती लगेच असा चेहऱ्यावर तिच्या हावभावच बदलले आणि खरा चेहरा तिचा बाहेर आला होता, असं एकदम दात ओठ काढून आणि चेहऱ्यावर एकदम अशा आट्या बिट्या पाडून आणि डोळे असे जे आधीच ते मांजरीसारखे डोळे खरे आहेत की खोटे ते लेन्सेस घालते ते पण नाही माहिती ते, आणि बाहेर आले होते पॉपाट झाले होते आणि एकदम कशी तगमग तगमग. एखादा सॉर्टेड नवरा असता ना तर तो म्हणाला असता गं जाऊ दे गं, बोलले असतील, दाखव फक्त त्यांना, म्हणावं की बाबा हे बघा मला माहिती होतं असं तुम्हाला वाटलं असेल पण मी चुकीची नव्हते. इतकं सिम्पल होतं ते, पण त्याच्यामध्ये एवढं समोरच्याला तू दुसऱ्याला बोलतेस, तुला पण तेच आहे ना, याचा अर्थ तुला पण दुसऱ्याला खाली पाडून दाखवायचंच आहे की मी किती हुशार आहे, किती गं बाई मी हुशार, किती गं बाई मी हुशार. शेवटी ते बरोबर आहे ना, ते कुठून ना कुठून तरी कॉन्टॅक्टमध्ये आल्यावरती परिणाम होतोच हा डोक्यावर. पण मला विशेष करून शेटनचं नवल वाटत होतं की तो पण आजकाल नको त्या गोष्टींसाठी फालतूमध्ये तिला अजून बढावा देत असतो आणि तिला अजून इन्स्टिगेट करत असतो, which is very wrong. काल पण मला एक कॉमेंट आली होती, काल का परवाच्या व्हिडिओमध्ये I think, मी चुकून फ्लो फ्लोमध्ये डेडिकेटेडली बोलायच्या ऐवजी डेडिकेटली बोलली, तर ते माझं पण चुकलं. तर कमेंट आली होती, मी सिम्पली हेच आन्सर दिलं की yeah I know it was my mistake, I am sorry for that म्हणून, आणि तुमचं बरोबर आहे, डेडिकेटेडली बोलायला पाहिजे होतं, मी चुकून डेडिकेटली बोलली.
It was that simple. ठीक आहे, माणूस आहे, माणसाकडनं चूक होते. इतकं काही मीच हुशार आहे आणि मलाच सगळं माहिती आहे असा अट्टाहास कधीच कोणी ठेवू नये. ह्याला अहंकार म्हणतात. आणि ह्या एक सेल्फ रिस्पेक्ट वेगळी असते आणि ॲटिट्यूड वेगळा असतो. आता तुला जो आला आहे ना हा हा त्याला ॲटिट्यूड म्हणतात. आता आला आहे की तुझ्यामध्ये तो पहिल्यापासूनच होता ते तर आता माहितीच आहे लोकांना, ज्यांना माहिती आहे त्यांना माहिती आहे. पण आता तर तुझं अति व्हायला लागलं आहे. म्हणजे तू स्वतःला काय मोठी समजायला लागली आहे की बस तूच आहेस एक आणि बाकीचे तर अरे बाबा, माझे जे सबस्क्रायबर्स आहेत, काही जे व्ह्युअर्स आहेत ते तिकडे वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष, काही जणांचा अख्खा जन्म गेला आहे तिथे. तू शिकवणार आता त्यांना? काल परवाची आयती आलेली मुलगी, ते जे आहेत ना त्यांनी स्वतः स्वतःच्या बळावर ते तिथे आले आहेत. असं नाही कोणता तरी नवरा गटवला आणि आलेत तिकडे. त्याच्यामुळे ना जास्त हुशाऱ्या नाही करायच्या. बोलायला गेलं ना तर तुझ्या बाबतीत पण खूप आहे. कन्व्हिनियंटली तुला अमेरिकाचं इतकी राहिलेली वर्ष आठवतात आणि कन्व्हिनियंटली तुला एकदम इंडियन बनून राहायचं असतं. अमेरिकेत असली तरी आपली संस्कृती जपणारी इंडियन मुलगी, बाई रादर. आज पण तसंच. आणि मला मेकअप घ्यायचा आहे, मी अजून थोडं मेकअप घ्यायला जाते, मी पटकन जाते आणि पटकन येते. ॲक्च्युली ना मी मगाशी पण असंच बोलली होती, पण ना आतमध्ये गेली ना की मग वेळच लागून जातो. ॲक्च्युली मला मेकअप आवडतो हा ना शेटन. बास शेटन पिघल गया. हो हो, जी गोष्ट आपल्याला हॅपीनेस देते ती करायलाच पाहिजे. शेटन, तुला एक्स्ट्राचं बोलायचं कोणी सांगितलंय का? हां, पगार मिळतो तुला? नाही ना, मग गबसायचं आहे. अरे तू एवढा शिकलेला सवरलेला, एका चांगल्या पोझिशनवर, एका चांगल्या कंपनीमध्ये जॉब करणारा, कॅमेरा मागे राहायचं, गपचूप राहायचं. प्रत्येक गोष्टीला विशेष टिप्पणी द्यायची काही गरज नाही आहे. हे केलंच पाहिजे, हे असंच केलं पाहिजे, तू जे करतेस ते बरोबर आहे. हा हा you are the sweetest, हा हा you are the coolest. Coolest नाही आहे ती, फुलेस्ट आहे. इतकं ते काय ते ह्याचं लोकांना कसलं कसलं ऑब्सेशन असतं, हिला कसलं ऑब्सेशन आहे तर एअर फ्रायरचं. काहीही करते त्या एअर फ्रायरमध्ये. अगं बाई, बरी आहेस ना तू? येडीबिडी आहेस का? पॅनकेक केले त्या एअर फ्रायरमध्ये, सगळे कच्चे पक्के, काहीतरी पीठच राहिलं आहे, काही शिजलेच नाही. आणि ते इतकं पीठ वाया घालवलं ते घालवलंच. म्हणजे ह्यांना ना कसली काही किंमतच नाही. आणि वर सांगते ते इंस्टाग्रामवर, टिकटॉकवर असे बरेच हॅक्स येतात की क्विक म्हणजे तुम्ही असं काही बनवू शकता आणि वेगवेगळ्या हॅकने फटाफट तुम्ही काही बनवू शकतात, पॅनकेक्स बनवू शकतात किंवा वेगवेगळ्या डिशेस बनवू शकतात. तर ते सगळेच काही खरे नसतात. जस्ट लाईक you. स्वतःला बरोबर अनुभव नाही आला की ते खरे नसतात, पण स्वतः लोकांना ठगवतो तेव्हा लाज नाही वाटत का तुम्हाला? हां, ते घॉन्जू क्लासेस त्याचं तुम्ही एवढं ॲड ॲडव्हर्टाइजमेंट करता आणि त्या मुलांना बसवता आणि मुद्दामून एक दिवसासाठी काहीतरी ॲक ॲक्टिंग करायला लावता वगैरे आणि लोकांना फशी पाडता, लोकांना सांगता की खूप चांगलं आहे, खूप छान एक्सपिरियन्स आहे आणि एवढे महागडे क्लासेस ते तुमच्या भरोश्यावर त्यांना विचार करायला भाग पाडता. तेव्हा तुम्हाला लाजा नाही वाटत? तेव्हा नाही वाटत की आपण लोकांना फसवतोय किंवा आपण लोकांना उगाचच काहीतरी प्रमोट करतो आहे जे आपण स्वतः यूज नाही करत आहोत किंवा ज्याचा लाभ आपण स्वतः नाही घेत आहोत, आपण दुसऱ्यांना घ्यायला लावतोय. एरवी तर म्हणे तिला अभ्यास नसतो, इथे अभ्यास नसतो जास्त, इथे एक्झाम वगैरे असं काही नसतं, आता त्यांना काही फार असे एक्झाम्स वगैरे नाही आहेत, असं काही खूप टफ नाही आहे, असंच टाइमपास त्यांचं असतं, मी असं वर्कशीट वगैरे करून घेते. एरवी तर ते करत असते कंटेंटसाठी. हां, आणि आता काय एवढ्याशा मुलीला जिला काही अभ्यास नसतो, काहीतरी असंच टाइमपाससाठी करत असते, one two three four A B C D हे शिकण्यासाठी घोंचो क्लासेस लावले. म्हणजे आई वडील, आई तर जाऊ दे, आई तर वडिलांच्या भरोशावरच आहे, वडील एवढे हुशार, आई पण सो कॉल्ड म्हणजे शिकलेली, पण शिकून सवरून काही फायदा नाही आहे, धुणी भांडी संघटनेचीच मेंबर आहे, तर पण आहे ना शिकलेली, म्हणजे काहीतरी केलं आहे ना इंजिनिअरिंग वगैरे, तर ते जे काही केलं आहे तर त्याचं काय एवढा पण उपयोग नाही आहे का की A B C D one two three four एवढं बेसिक सोप्पं सोप्पं शिकवू शकते. एरवी तर आपली हुशारी दाखवायला असं ग्रेट आणि वर्कशीट करेक्ट करत असते आणि कसं मी आपल्या मुलांना घेऊन बसते, कसं मी त्यांच्याबरोबर टाईम स्पेंड करते, मग घोंचोला कशाला टाकलं त्यांना? किती फसवायचं? अशा फसव्या लोकांबरोबर आहे ना अशाच गोष्टी घडतात. लोकांनी तुमची चूक दाखवली की मग तुमचे दात ओठ बाहेर येतात. आणि कोण छान छान म्हटलं ना, लोकांना ठगवत आहे तरी ठगवू दे, आणि तुझ्या त्या भूलथापांना बळी पडलं ना घारेगोरीच्या, तर मग लोकांना म्हणायचं की तुम्ही तर खूप प्युअर सोल आहात, तुम्ही खूप छान आहात, त्याच्यामुळे तुम्हाला ना सगळं छानच दिसतं, असंच असतं. अरे सगळं छान दिसण्यामध्ये आणि माणसाचा रिअलिस्टिक अप्रोच असण्यामध्ये ना जमीन आसमानाचा फरक आहे. सगळं छान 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 म्हटलं ना त्याला बावळट बनवतात लोकं. हां, अशा लोकांचं आजकाल काही चालत नाही या जगामध्ये ना. असे नुसते असे निर्बुद्ध लोकं असून जे सगळं फक्त छान आहे छान आहे छान आहे, काही केलं तरी छान आहे असं म्हणणाऱ्या लोकांना तिथेच राहतात, कधीच त्यांचं काही होऊ शकत नाही. ते आता तू तुझ्या त्या शेटनला पण तसंच बनवायला बघते, काय पण झालं तरी हां हा हा म्हणेल तीच पूर्व दिशा, हा हा म्हणेल तेच छान, हा हा करेल तेच छान, असे तुला ना सगळे तसेच पाहिजेत तुझे तुझी वाहवा करणारे आजूबाजूला. पॅनकेकचं इतकं बॅटर हिने वेस्ट घालवलं. ट्राय करण्यासाठी जर तुला कॉन्फिडन्स नव्हता तर एखादा ट्राय करायचा ना, होतो का आधी बघायचं. आधीच तीन तीन चार चार पॅनकेकचं बॅटर टाकलं आणि नंतर मग ते फसले म्हणून आणि वर दाखवते.
आणि नंतर मग त्याच्यात पण लोकं म्हणायला तयार होते की it's okay, next छान झाले, खूपच छान झाले होते तव्यावरचे वगैरे. अरे पण ते एका माणसाचं खाणं फुकट घालवलं त्या बाईने, त्याचं काय? आणि ना सगळं हिला पटापट पटापट आवरायचं असतं, तर मला वेळ नाही आहे, तर मी पटापट करते, मी हे करते, मी ते करते. अशी गाडीतनं अशी धडपडत अशी एकदम फास्ट फास्ट उतरेल आणि अशी तुरु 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 चालायला लागेल. जसं काय ती खारुताई नाव एकदम परफेक्ट आहे, एकदम खारुताई कशी असते तशीच आहे ही घारीगोरी. काम तर काय फास्ट करतच नाही, आपल्याच पेसने करते, पण नुसतं असं चालायचं असं तुरुतुरू आणि हात असे हातवारे एकदम फास्ट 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 करायचं, जेणेकरून असं समोरच्याला ती असं एक इम्प्रेशन देते की असं खूप फास्ट फास्ट करते ती, खूप असं झटपट सगळं आवरण्याचा प्रयत्न करते आणि खूप अशी क्विक आहे काम करण्यामध्ये वगैरे. पण आहे काय बोलावं आता, तुम्ही तर समजदारच आहात मंडळी. आणि अगेन लोकांना इतक्या चौकशा इतक्या चौकशा, बापरे, तुम्ही चौघच जाणार का, मग भावाला नाही नेणार का, मग त्याची काय सोय केली. अरे तुम्हाला जर एवढीच जर काळजी वाटते ना, तुमच्या घरी घेऊन जा त्याला. एवढं काय आहे, स्वतःच्या घरच्यांसाठी करता का एवढं? स्वतःच्या घरी कोणाला ठेवून तरी घेता का? हे तेच लोक असतील जे स्वतः कोणाला उभं करत नसतील, स्वतः तर एकदम ह्याच्यामध्ये राहत असतील आणि दुसऱ्यांना दुनियाभरचे प्रश्न विचारतात, हे करता का, ते करता का, असं करता का, ह्याची सोय केली का, त्याची सोय केली का. तुमचं बघा ना, तुम्ही कशाला फालतूचे प्रश्न पडतात हो तुम्हाला. आणि नाही केली तिने तर काय होणार आहे, तुम्ही करणार आहात का त्याची सोय? मग ज्या गोष्टीत आपण काही हेल्प नाही करू शकत ती गोष्ट जाणून घेऊन किंवा ती विचारून त्याचं सोल्युशन तुमच्याकडे असेल तर विचारून उपयोग आहे. तर तुम्ही काही त्याचं सोल्युशन प्रोव्हाइड करू शकत नसाल तर उगाचच फालतूचे प्रश्न कशाला विचारता? आणि ही एक बाई सरळ सरळ सांगायचं की जाऊ दे, त्याला मला माझ्या कंटेंटचा भाग नाही बनवायचा आहे, त्याची एक पर्सनल स्पेस आहे, ती त्याला मेंटेन करू द्या. आणि मला पण असं वाटतं की आपण ती त्याला मेंटेन करू दिली पाहिजे. So don't involve him in my content or माझा म्हणजे पार्ट हे करू नका. मी पहिले करत होती पण आता मी नाही करू इच्छित. सिम्पल आहे. ही उगाचच त्यांना आणि फालतूची माहिती देते, ती पण माहिती नीट व्यवस्थित देत नाही. आता ती माहिती द्यायचंच जर तू ठरवलं आहेस तर काहीतरी हेल्पफुल माहिती दे ना, जी समोरच्याला काहीतरी उपयोगी पडेल, त्याच्यातनं काहीतरी माहिती मिळेल. ते ते नाही, तो आता काहीतरी जॉबचं बघतोय तर त्याच्यामुळे ते तो आता बिझी आहे, तर त्याच्यामुळे तर तो नाही येऊ शकत आहे, त्याच्या प्रायोरिटीज वेगळ्या आहेत. अरे बाबा तू सांग की तो आता इथे टेम्पररी वर्क परमिटवर आहे, त्याचा स्टुडंट विजा संपलेला आहे, त्याच्याकडे रेसिडेंट परमिट नाही आहे, आता टेम्पररी पिरियडवर तो आहे आणि जॉब शोधत आहे, which is necessary. ती आता त्याच्या लाईफची प्रायोरिटी आहे, तर तो आता यू एसच्या बाहेर येऊ शकत नाही, कारण हा आता लॉ आहे असं, म्हणजे as per law, as per रेग्युलेशन्स असं आहे की जर तुम्ही त्या टेम्पररी परमिटवर असाल, म्हणजे जॉब सर्चिंगच्या ह्याच्यामध्ये फेजमध्ये असाल, तर तुम्ही ती कंट्री सोडून जाऊ शकत नाही. जर तुम्ही गेलात तर तुम्हाला इंडियालाच परत यावं लागतं. You cannot go back, म्हणजे तुम्हाला परत एंट्री नाही मिळू शकत एकदा एकदा तुमच्या ह्याच्यावरती एक्झिटचा स्टॅम्प बसला तर. कारण ॲट फर्स्ट प्लेस तुम्ही टेम्पररी विजावर आहात किंवा टेम्पररी आता वर्क परमिटवर आहात किंवा म्हणजे तुम्ही जॉब सर्च करताय, तर त्याच्यामुळे तुमच्याकडे परमनंट असं काहीच विजा नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही जाऊन येऊ नाही शकत. गेलात तर गेलातच. दुसरी गोष्ट, जर तुम्हाला जॉब मिळाला असेल तर तुमचं विजा आता प्रोसेसमध्ये आहे, तर again in that condition you cannot leave the country. तर हे तुम्ही एकदा व्यवस्थित बसून समजावलं पाहिजे. फार तर तुम्ही हे सांगू शकता की बाबा आम्ही आल्यावरती ट्रिपवरून सगळं काही व्यवस्थित शेटन तुम्हाला बसून सांगते, if चे शेटन is interested. नाही तर तू माहिती काढून घ्यायची शेटनकडनं आणि तू एक्सप्लेन करायची. पण धुणी भांडी, मेकअप आणि फिरणं, शेटनच्या पैशावर मजा मारणं, या व्यतिरिक्त काही गोलच नाही आहे लाईफमध्ये. काही शिकायचंच नाही आहे, काही बोलायचंच नाही आहे, काही काही म्हणजे दुसऱ्यांना पण एक्सप्लोअर करून द्यायचंच नाही आहे, राईट? तर त्याची ते तर तुमच्याकडनं होणारच नाही. त्याच्यामुळे अशीच उडवाउडवीची उत्तरं हिच्याकडनं अपेक्षित आहेत. अशी तिने एकदा काहीतरी अटेम्प्ट केला आपली हुशारी दाखवायची, तर सोन्याबद्दल माहिती दिली फालतूची, जी काही गरजच नव्हती. उगाचच कोण मारायला तिकडे युरोपमध्ये सोनं खरेदी करायला जाणार आहे, हिने फालतू बंद दुकानं दाखवली आणि उगाचच आपलं नसलेलं ज्ञान पाजळलं सोन्यावरचं, ज्याच्यावरती लोकांनी आणि तिला उलटे सुलटे प्रश्न विचारून कन्फ्यूज करून टाकलं. त्याच्यानंतर आता आपली दुसरी कालचीच घुसबाई, तर ती मावशी, तिने आपलं बजेटवरचं नसलेलं ज्ञान पाजळलं उगाचच त्याच्या चक्करमध्ये आणि काहीतरी स्वतःचीच कमाईवर आणि स्वतःचंच सगळं काही तिने एक्सपोज करून टाकलं आणि नंतर मग दुसरीकडे बोंबाबोंब करत या बायका फिरतात. तो झमुरा, त्याने आपलं मोठं पॅकिंग आणि मुव्हिंगचं ज्ञान पाजळलं आणि आता फसलाय चांगला, तोंडावर आपटलाय. त्याच्यामुळे आता इग्नोर मारतोय आणि दुसरंच काहीतरी आता विषयच त्याने तो सोडून दिलाय. त्यातलीच ही शेट्यांची परी, ही काही वेगळी नाही आहे घारीगोरी. आणि अजून एक मज्जा येणार आहे मंडळी, एकदम सॉलिड मजा येणार आहे जेव्हा ही जाणार आहे यू केला. कारण यू केमध्ये खूप स्ट्रिक्ट पॉलिसीज आहेत. ते लोक एटिकेट्सच्या बाबतीत, तुमच्या वर्तणुकीच्या बाबतीत, मॅनर्सच्या बाबतीत खूप पर्टिक्युलर आहेत. ही जशी इथे ओरडून ओरडून बोलत असते, तसं यू केमध्ये अलाउड नाही आहे. त्याच्यानंतर तिकडे तुम्हाला कुठेही रस्त्याच्या मधोमध उभं राहून वगैरे नाच गाणी आणि रील्स बनवणं असं अलाउड नाही आहे. म्हणजे तुम्ही ड एखाद्या ट्यू टुरिस्ट प्लेसला आहात किंवा असं कुठल्या पर्टिक्युलर म्हणजे त्यांचे झोन्स असतात तिथे आहात तर त्या एरियामध्ये किंवा त्या प्लेसवरती जिथे अलाउड आहे तिथे तुम्ही करू शकता, पण असं कुठेही तुम्ही नाचू गाऊ शकत नाही, रस्त्यामध्ये ओरडू वगैरे शकत नाही. तुम्हाला असं व्यवस्थित म्हणजे आपण ज्याच्याशी बोलतोय फक्त त्या माणसालाच ते ऐकू गेलं पाहिजे. असं सगळ्याकडे असं ट्रेनमध्ये किंवा तुम्ही कुठे ट्रॅव्हल करत असाल पब्लिक प्लेसमध्ये तुम्हाला असं ते एक सर्टन डेकोरम मेंटेन करावंच लागतं. तुम्ही असं ओरडून ओरडून वगैरे बोलू शकत नाही, कन्व्हर्सेशन करू शकत नाही. ते लोकं अक्षरशः तिथे शिव्या घालतात, अक्षरशः एफ वर्ड वगैरे बोलून तुम्हाला हाकलवण्यात येतं. आणि ते विचार नाही करत की तुम्ही कुठून आला आहात, तुम्ही अमेरिकन आहात, तुम्ही ब्रिटिशर्स आहात की तुम्ही कुठल्या युरोपियन कंट्रीला बिलॉंग करता की तुम्ही इंडियन आहात, एशियन आहात आणि कोण आहात. It doesn't matter to them. Escalator वगैरेमध्ये पण म्हणजे एकाच साईडला तुम्हाला उभं राहावं लागतं. जेव्हा वरती जात असतं एस्केलेटर तेव्हा कुठल्या साईडला उभं राहायचं, खाली उतरताना कुठल्या साईडला उभं राहायचं. कसंही तुम्ही झिगझॅग उभे राहून गप्पा गप्पा मारू शकत नाही. ते पण खूप म्हणजे सॉरी, प्लीज, thank you ह्या सगळ्या गोष्टींना पण खूप इम्पॉर्टन्स आहे. ओव्हरऑलच यू केमध्ये एटिकेट्सना खूप महत्त्व आहे. ते स्वतः ते फॉलो करतात and they expect you to follow the same. त्यामुळे आता हा हा मॅडमचं कसं काय होणार आहे ते फक्त त्यांनाच माहिती. आणि सवयीप्रमाणे जर त्यांनी तसंच आरडाओरडा आणि तेच जर थेरं केली तिकडे नाचगाणी आणि अशी फालतूगिरी कुठे काही वागल्या आणि तिथे जर त्यांना अडवणूक करण्यात आली किंवा कोण काही बोललं तर शेटन काका परत बोलतील, ओ सच अ डिसअपॉइंटमेंट, खूपच डिसअपॉइंटमेंट झाली आमची, आम्हाला असं वाटलं नव्हतं, अजिबात असं नाही आहे, आमच्या इथे अमेरिकाला असं नसतं तसं नसतं, पण इथे या लोकांचं काहीतरी वेगळंच आहे, आम्हाला असं माहिती नव्हतं, असं टुरिस्ट कंट्री असं नसायला पाहिजे वगैरे. तर शेटन काका तुमच्या हा हाने विचारलं होतं ना, तुम्हाला यू केबद्दल किंवा असं काही तिथलं माहिती असेल, विशेष माहिती असेल, कसं काय आहे तिथे, काय रूल्स अँड रेग्युलेशन्स आहेत आणि आम्ही काय करू शकतो, कुठे फिरू शकतो, तर तुम्हाला काय माहिती असेल तर आम्हाला नक्की सांगा, म्हणून मी तुम्हाला सांगते. ठीक आहे, तर या गोष्टी लक्षात ठेवा, तिथे जाऊन फालतूगिरी करू नका. ते ना इंडिया आहे ना ते अमेरिका आहे, ते ब्रिटिशर्सचं राज आहे. तर ब्रिटिशर्स कसे होते माहिती आहे ना? तर माहिती नसेल ना तर इतिहास वाचून जा, मग तुम्हाला कळेल, मग आठवेल सगळं. तसंच ते अजूनही ते फॉलो करतात. तर तसंच राहा, शिस्तीत राहा, उगाचच नाव खराब करू नका तिकडे जाऊन. आणि बापरे, ते पीचेस काढले तर त्या पीचेसचा एक अख्खा व्लॉग बनवावा या बाईने. म्हणजे किती तो वेडेपणा की आमचे पीचेस, आमचे पीचेस बघा म्हणजे झाडावरचे म्हणते मी, काहीतरी जाऊन तुमचं म्हणजे मंडळी चावटच भलते तुम्ही. हां, तर ते पीचेस ना, तर ते एवढे सगळे झाडाला लटकले होते, कितीतरी तीस चाळीस काढले आणि लोकांना वाटले पण. आणि अजूनही लोकं येत आहेत तिच्या घरी ते पीचेस घ्यायला. तर काय खरं नाही बाबा. म्हणजे एक एक आता झाडाला फळं लागेल ना तसं तसं आपल्याला एक एक व्लॉग म्हणजे त्या त्या फळांना समर्पितच बघायला मिळणार आहे. आणि बघितलं का कॉपी म्हणजे किती, उगाचच नाही म्हणत मी, पण आता मला ना एक गोष्ट माहिती आहे की असं काही नाही की हीच तिची कॉपी करते, ती पण हिची कॉपी करते. म्हणजे हे सगळेच एकमेकांचं काही ना काहीतरी चोरत असतात. तर आता हा हा मॅडमने पण असे नेल्स वगैरे करून घेतले आहेत, कारण मागे बोंबलीने केले होते ना. मग मी कसं सोडणार, शेटन मला पण आवडतं, आनंद मिळतो ती करावी गोष्ट. मग करू मी नो, मग करच म्हणजे काय. <laughs> चला मग मी पण नेल्स केले. शेटन शेटन बोलले की आनंद मिळतो ना ते सगळ्या गोष्टी कराव्या. आता मला ना खूप खूप गोष्टीत आनंद मिळतो. मी आता ना काय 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 आता शोधूनच घेणार. आणि ना कधी मला नाही म्हणाले ना तर मी हेच सांगणार की शेटन तुम्ही म्हणाला होता ना आनंद मिळतो त्या गोष्टीत कराव्या म्हणून. शेटन शेटन मी तुला अजून पण सांगते, वेळ गेलेली नाही आहे बाबा, विचार कर. भारी काहीतरी उगाचच बोलायला जातो, खूप मोठा मोठा ट्रॅपमध्ये अडकशील, पूर्ण फसलाच आहे अर्धा पुरा जाशील. आणि ते चोरून चोरून शूट करते ना ते सगळ्यात पहिले बंद करायला सांग. त्या बोंबलीच्या नादी लागून काहीतरी करायला नको जाऊ. ती तर एकदम बाल बाल बचली आहे प्रत्येक वेळेला, असा वाचलाय तो मन्या काका. आणि आता त्यांचं झालंय वाटतं काम तमाम, पी आर बी आर लागलाय, तर त्याच्यामुळे ते थोडे रिलॅक्स आहेत. तुमचं अजून व्हायचंय, हिला सांभाळून राहायला सांग, नाही तर हिच्या स्वतःबरोबर तुला पण नेल. हां, कुठे माहिती आहे ना, इंडियाला म्हणते मी, इंडियाला नेऊन जाईल. पण नको ना, तू तर एवढा मेहनत करून आला ना, हिच्यासारख्या फुकट्या थोडीच आहे. इज्जत ठेव, आपल्या आईबाबांनी केवढी मेहनत करून तुला तिथे पाठवलंय, सेट केलंय. हिच्या फालतू गोष्टीसाठी नको काही ते वाया घालूस.
असं तर मंडळी, ह्याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope तुम्ही एन्जॉय केलं असेल. भेटूया आपल्या नवीन पॉडकास्टमध्ये उद्याच्या भागात नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. टेक केअर, बाय, मासलामा.